आज जनसुराज्य शक्ती पक्ष आणि भाजपा महायुतीकडून पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आणि भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे हे उपस्थित होते. त्यांना पत्रकार परिषदेत आगामी मिरज विधानसभेसाठी उमेदवारीबाबत विचारणा केली असता त्यांनी सर्व जबाबदारी देवेंद्र फडणवीस आणि विनयजी कोरे हे जे आदेश देतील त्यांचे काम करू असं सांगितले. तर पालकमंत्र्यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास त्यांचे मनापासून काम करू असे सांगितले.
पुन्हा उमेदवारी दिली तर तुम्ही दोघं काम करणार का भाजपचं?
पक्ष ज्याला उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही राहणार.
एक मिनिट, तुम्हाला सांगतो, काकांचं आणि माझं काय सख्य होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती. पण ज्या मिनिटाला देवेंद्रजीने आम्हाला सांगितलं, सरांना, मला आणि शेखर इनामदारांना, आम्ही तिघही सगळ्यांना, तुम्ही आमचं नाव त्रिदेव ठेवलं, आम्ही तिघं एकत्र असतो. आज शेखर भाऊ गावी गेल्यामुळं आज ते येऊ शकले नाही, त्यांच्या घरात कार्यक्रम असल्यामुळे. तर आम्ही तिघं एकत्र असतो. आम्हाला तिघांनी देवेंद्रजीने बोलवून सांगितलं एअरपोर्टला की तुम्ही तिघांनीही कामाला लागा, मला बाकीचं काही सांगायचं नाही. आमच्या बाबतीतला निर्णय घ्यायचा अधिकार सर्वस्व देवेंद्रजींना आणि विनय कोरे साहेब. त्यामुळं आमच्या बाबतीत तो जो निर्णय घेतील, त्यांनी उमेदवारी जर पालकमंत्र्यांना दिली तरी आम्ही सगळेजण मनापासून त्यांचं काम करू आणि ती विजय निश्चित खेचून आणण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न. नाश्ता करा.